आत्महत्या एक संवाद. आजच्या काळात जन्मलेली पिढी सर्वच बाबतीत अग्रेसर असली तरी आयुष्याचे मोल जाणून घेण्यात कुठेतरी कमी पडत असल्याचे चित्र दिसत आहे. रोजच्या पेपरमध्ये एक दोन आत्महत्येच्या बातम्या असतात. एखादी व्यक्ती जेव्हा स्वतःला संपवण्याचा टोकाचा निर्णय घेते तेव्हा हा निर्णय नक्कीच सोपा नसेल, यात मुळीच शंका नाही. जगातल्या मृत्यूच्या 10 सर्वाधिक कारणामध्ये आत्महत्येचा समावेश होतो. सुसाईड शब्दाचा अर्थ स्वतःचा खून. आत्महत्या म्हटलं की डोळ्यासमोर एक विदारक चित्र उभे राहतं, ज्यात एक शेतकरी ज्याने गळ्याला लावलेला फास, एक विद्यार्थी ज्याने विझून टाकलेल्या ज्ञानाचा दिवा, म्हणजे केवळ शारीरिक विकारच नाही तर स्वतःचे मन माणसाचा बळी घेते. आत्महत्या ही एका अर्थाने संस्कृती आणि प्रगतीच्या स्पर्धेची जीवघेणी देणगी. प्राणी आत्महत्या करत नाहीत. आत्महत्येच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होते आहे. 15 वर्षावरील वयोगटापासून थेट 90 वर्षापर्यंत माणसे आत्महत्या करताना दिसतात. त्यात पुरुषांमध्ये 30 ते 40 वयोगटाचे प्रमाण अधिक दिसते. स्त्रियांमध्ये 18 ते 30 वयोगटात वैवाहिक ताण, कौटुंबिक हिंसा, हुंडाबळी आणि बिघडलेले नातेसंबंध ही प्रामुख्याने महत्त्वाची कारणे. आपले मन हे एखाद्या हिमनगासारखे असते आणि आत्महत्या हे हिमनगाचे टोक आहे. हिमनगाचा 1.5 आपल्याला पाण्यात दिसतो आणि उरलेला 9.5 भाग पाण्याखाली दडलेला असतो. म्हणून तर टायटॅनिकसारखी मोठमोठी जहाजं हिमनगावर आपटून फुटतात व बुडून जातात. धोक्याचा इशारा मिळून देखील वेग कमी करता येत नाही, धोक्याचा अंदाज येत नाही. आपल्या मनाच्या बाबतीतही तसेच होते. लोक क्या कहेंगे इतकं महत्त्वाचं होतं आपल्याला. स्वतःच्या नजरेतून तपासलेली साधी गोष्टसुद्धा हजारदा तपासणारे आपण, समाज आपल्या घराचा उंबरठा ओलांडून मनाच्या दरवाजापर्यंत येऊन ठेवतो तरीही साशंक का? स्वतःवर समाजाचा किती परिणाम होऊ द्यायचा हे त्या व्यक्तीच्या हातात नाही का? यावर नक्कीच सकारात्मक उत्तर असू शकेल. पण नैराश्याच्या टोकावर उभा टाकलेल्या व्यक्तीच्या नजरेतून पाहिलं असता यामागे माणूस म्हणून माणसाची मानसिकता जबाबदार असल्याचे आढळून येईल. हे मोठ्यांच्या बाबतीत काय किंवा मुलांच्या, तरुणांच्या बाबतीत काय? वरवर शांत बसणारी, न बोलणारी माणसं अचानक काहीतरी करून बसतात.
माणसाने माणसासारखे वागणे, एकमेकाला धरून राहणे, जवळच्या माणसाला समजून घेऊन मीच बरोबर आहे पेक्षा मी तुझ्या बरोबर आहे हे कृतीतून दाखवणे महत्त्वाचे आहे. आयुष्यात येणारा प्रत्येक माणूस कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या हृदयपटलावर एक छाप सोडून जात असतो. मग ती चांगली की वाईट हे जरी येणारी वेळ ठरवत असली तरी आपलीच माणसं जेव्हा आपल्याला समजून घेत नाही तेव्हा जी निराशा होते त्यातूनच मन खचत जाते. त्यामुळे स्वतःकडे दयेच्या भावनेने न बघता सकारात्मक भावनेने बघणे गरजेचे ठरते. जसे आपल्या यशासाठी आपण स्वतः हक्काने स्वतःला जबाबदार ठरवतो, तेथे अपयश पचवण्याची हिंमत ठेवली गेली पाहिजे. यामुळे नैराश्य मानसिक ताणतणावापासून आपल्याला दूर ठेवू शकेल. आजच्या या आधुनिक जगात आत्महत्येच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होते आहे. जर 200 लोकांच्या मनात आत्महत्येचे तीव्र विचार घोळत असतील तर त्यातील 25 लोक प्रयत्न करतात आणि त्यातला एकाचा आत्महत्येचा प्रयत्न सफल होतो. आत्महत्या करणारा निघून जातो, मात्र इतक्या टोकाचा निर्णय का हा नातेवाईकांना छळणारा प्रश्न. आत्महत्या करणारे 95% लोक हे मानसिक समस्येने ग्रस्त असतात आणि त्यातले 80% नैराश्याचे बळी. आत्महत्येत हत्या अनुसयुक्त आहे. जीव घेणे आणि देणे या जीव कोणाचा का असेना महत्वाचा. आत्महत्या करणारा आपल्याच मनात दडलेल्या निराशा, असहाय्य माणसाचा जीव घेत असतो. म्हणजे जीव घेणाऱ्या मनाचं बळ जीव नको झालेल्या मनापेक्षा वाढलेले असतं. यात नैराश्याची कारणे काय हा प्रश्न उरतोच. नैराश्याने पछाडलेल्या, वैफल्याने ग्रासलेल्या जीवनाचे सगळे दरवाजे बंद झाले अशी भावना झालेल्या व्यक्ती नंतर आत्महत्याला प्रवृत्त होतात. आत्महत्या ही प्रगत मानवी मेंदूची देणगी. मानवी मेंदूने जशी प्रगतीची दारे उघडली तशी काही प्रमाणात आत्मघातकी वृत्तीही आणि भर पडलेली मनोविकृतींची. नैराश्य ही आत्मघाताकडे नेणारी मनोवस्था समजली जाते. नैराश्य माणसाचे कुठलीही कृती करण्याचे बळ शोधून घेते. नैराश्य माणसाचे कुठलीही कृती करण्याचे बळ शोषून घेते, म्हणजेच आत्मघात करण्याचेही. त्यामुळे नैराश्यावर अर्धवट उपचार हा उपचार न करण्यापेक्षा अधिक घातक. मनोविकारांबद्दल असलेल्या अज्ञानाचे आणि त्यात भर म्हणजे एवढं सगळं चांगलं असताना काय झालं निराश व्हायला, नैराश्य वगैरे हे मनाचे खेळ नुसते, हे वाक्य यात अज्ञानाचा निदर्शक. कारण मनाचे हे खेळ मेंदू रसायने खेळतात. यात सुबत्ता, अमाप संपत्ती असण्याचा काही संबंध नाही. श्रीमंत लोकांच्या आत्महत्या याच कारणामुळे चर्चेत येतात. एवढी अमाप संपत्ती असताना आत्महत्या ही एक जैव सामाजिक घटना आहे.
आपल्यास भोवतालच्या ताणतणाव कितपत मनावर घ्यायचे हे आपल्या मनावर आणि मानण्यावर अवलंबून आहे. हे एकदा लक्षात घेतले की आत्महत्येचा प्राथमिक प्रतिबंध आपल्या मनाचे आरोग्य राखण्यावर असेल हे उघड आहे. यासाठी संवाद होत राहणे जरुरी. व्यक्त होत राहण्याने भावनांचा निचरा होतो, एकटेपणाची भावना कमी होते. आपण लक्षात घेतले पाहिजे की प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येत असतात. आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलण्याआधी आत्महत्येला पर्याय नाहीच हा प्रश्न पडला की मग खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याचा मार्ग सापडायला सुरुवात होते. जर मार्ग सापडायला अडचण येत असेल तर एकदा जरूर येऊन मानसिक आरोग्य विभागातील तज्ज्ञांकडे आपले मन मोकळे करून पहा. महाराष्ट्र शासनाद्वारे टेलिमानस नावाची मोफत हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. त्या हेल्पलाईनचा नंबर आहे 14416. याद्वारे मोफत समुपदेशन आणि उपचार सेवा दिल्या जातात. आपल्या परिचयातील किंवा आजूबाजूला एखादी व्यक्ती आत्महत्येच्या मार्गावर आहे का हे ओळखायचं कसं आणि ते कृत्य करण्यासाठी तिला परावृत्त करायचं कसं यासाठी काही लक्षणे व उपाययोजना तुम्हाला नक्कीच मदत करतील. आत्महत्येची कृती घडवून आणण्यामध्ये अफाट एकाकीपणा व कमालीचे नैराश्य या दोन्हीचा मोठा वाटा असतो. याकरता जेव्हा तुमचा एखादा मित्र, नातेवाईक, शेजारी, विद्यार्थी, ओळखीची कोणीही व्यक्ती वारंवार आणि सातत्याने लोकांना टाळत आहे असं तुमच्या लक्षात आलं तर तू ठीक आहे ना असं त्याला विचारा. ती व्यक्ती आत्महत्येचा विचार करत आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तिला स्पष्टपणे विचारा. तुम्ही विचारल्याने ती आत्महत्येपासून प्रवृत्त होणार नाही याची खात्री बाळगा. त्या व्यक्तीशी बोलण्यासाठी वेळ द्या. तिला चहा, कॉफी, डिनरसाठी वेळ द्या. हां, मात्र जेव्हा भेटाल तेव्हा अजिबात कोणतेही सल्ले देऊ नका. उपदेशामृत पाजू नका. तिचं फक्त ऐकून घ्या आणि शेवटी तिने मन तुमच्याजवळ मोकळं करण्या इतका विश्वास तुमच्यावर दाखवला म्हणून तिचे आभारही माना. तुला बरं वाटावं म्हणून मी काय करू शकतो का असं त्या व्यक्तीला विचारा. हा योग्य आणि अगदी सोपा वाटणारा प्रश्न आहे, पण हा त्या व्यक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी असतो. एक मीटिंग करून विषय सोडून देऊ नका. त्या व्यक्तीच्या संपर्कात राहा. सगळ्यात शेवटी हे लक्षात ठेवा की सहवास किंवा वेळ देणे आणि शांतपणे ऐकून घेणे ही दोन आत्महत्या रोखण्यासाठीची अत्यंत प्रभावी शस्त्र आहेत. जेव्हा गरज असेल तेव्हा हातात घेतलेला हात आणि जे सांगायचं आहे ते ऐकण्यासाठी तत्पर असलेले कान ही दोनच उपकरणं आत्महत्या थांबवण्यासाठी पुरेशी मदत करू शकतात. धन्यवाद.